राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, चेन्नई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे चारशे पंच्याहत्तर वाहनांमधून आठ हजार चारशे क्विंटल अंदाजे आवक उन्हाळी कांद्याची आत्तापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव सातशे रुपयापासून दोन हजार एकशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांदे विकलेले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैद्राबाद येथे आज शंभर गाड्यांची आवक आहे. यामध्ये कर्नाटकाचा चाळीस टक्के कांदा आहे. तीनशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत कर्नाटकाचा कांदा आज हैद्राबाद येथे विकला आहे. तर महाराष्ट्रातील साठ टक्के आवक यामधून आहे. तर नगर व बीड एरियातला कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. फुलगोळा साईज कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मीडियम कांदा विकलेला आहे. अनक्वालिटी कांदे आठशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. नाशिक क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मित्रांनो, हैद्राबाद येथे आज मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा आज बाजारात आहे. बाकी साईजच्या कांद्याचे भाव हे स्थिर आहेत. तर चेन्नई येथे पन्नास गाड्यांची आवक आज आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये किलो मागे एक रुपयाने भाव आज चेन्नई येथे कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.